Nile Nishan samajik sanghatna, महाराष्ट्र राज्य प्रणित निळे निशाण आरोग्य समितीच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त Nile Nishan samajik sanghatna, महाराष्ट्र राज्य प्रणित निळे निशाण आरोग्य समिती, रावेर तालुका यांच्या वतीने दिनांक 11 एप्रिल क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त रावेर येथील ग्रामीण रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष anandbhau baviskar, माऊली हॉस्पिटलचे डॉ. संदीप पाटील, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी स्वप्नील कळसकर आणि निळे निशाण सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिरात जवळपास 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यात पुरुष, महिला, तरुण वर्ग तसेच रावेर नगरपालिकेच्या स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी जिकिरीचे सहभाग नोंदविला. आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी झालेल्या रक्तदान शिबिरासाठी निळे निशाण सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच रावेर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांच्यासह आदींनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Nile Nishan samajik sanghatna, महाराष्ट्र राज्य प्रणित निळे निशाण आरोग्य समितीच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त Nile Nishan samajik sanghatna, महाराष्ट्र राज्य प्रणित निळे निशाण आरोग्य समिती, रावेर तालुका यांच्या वतीने दिनांक 11 एप्रिल क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त रावेर येथील ग्रामीण रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष anandbhau baviskar, माऊली हॉस्पिटलचे डॉ. संदीप पाटील, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी स्वप्नील कळसकर आणि निळे निशाण सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिरात जवळपास 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यात पुरुष, महिला, तरुण वर्ग तसेच रावेर नगरपालिकेच्या स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी जिकिरीचे सहभाग नोंदविला. आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी झालेल्या रक्तदान शिबिरासाठी निळे निशाण सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच रावेर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांच्यासह आदींनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम आज महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना, बहुजन समाजातील सर्व बंधू भगिनींना माझा क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त Nile Nishan samajik sanghatneच्या वतीने आज रावेर येथील ग्रामीण रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि आज या रक्तदान शिबिराला तालुक्यातून सर्व आमचे जे समाज बांधव आहेत, सर्व जाती धर्माची जी मंडळी आहे, त्यांनी खूप प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी रक्तदान केलेलं आहे. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच आमच्या रावेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयस्वाल साहेब, या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कळसकर, डॉक्टर संदीप पाटील यांचेही मी आभार मानतो की त्यांनी वेळेत वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ या शिबिराला दिला. आणि या सर्व तालुकावासियांचे पुन्हा मी एक वेळेस आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय कांशीराम.
भाऊ, तुम्हाला हे कसं सुचलं की बुवा रक्तदान करायला पाहिजे?
रावेर ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती गेल्या 2-3 वर्षात खूप दयनीय अवस्था अशी झालेली होती. या ठिकाणी जे तत्कालीन जे वैद्यकीय अधीक्षक होते ते अतिशय निर्लज्ज आणि कामचुकार म्हणून त्यांची मलिन झालेली होती. त्या प्रतिमेला कसं साफ करायचं या उद्देशाने आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आणि या ठिकाणी ज्या गर्भवती महिला येतात, ज्यांना रक्त कमी असल्यामुळं या ठिकाणाहून रेफर करतात, या ठिकाणाहून कोणी रेफर होऊ नये, त्यांना रक्तपुरवठा वेळेवर झाला पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे.
बरं, कितीक लोक यामध्ये सहभागी होऊ शकता?
जवळपास म्हणजे आतापर्यंत 50 ते 70च्या जवळपास झालेले आहे आणि आम्हाला विश्वास आहे की दुपारपर्यंत 100च्या वरती लोक होते.
ठीक आहे.